प्रतिवर्षी प्रमाणे यावर्षी दीपावलीच्या निमित्त मी ॲडव्होकेट श्रीनिवास विलासराव कुलकर्णी, राहणार पाटोदा, आपल्या अंबेजोगाई न्यायालयाच्या परिसरामध्ये मागच्या तेवीस चोवीस वर्षापासून वकिली व्यवसाय करतो. परंतु यावर्षी आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झाली, ज्यामुळे शेतकऱ्यांचे पिकांचं खूप मोठं नुकसान झालं. पण अशा परिस्थितीमध्ये शासनानं अनुदान देण्याचाही, शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न करतो असं आश्वासन दिलेलं आहे. परंतु लवकरच देईल याची आपण शासनाकडे अपेक्षा ठेवून मी या दीपावलीच्या निमित्तानं आपले शे शेत शेतकरी, शेतमजूर, सर्वसामान्य जनता, या न्यायालयाच्या परिसरात न्याय मागायला येणारे आमचे सर्व बंधू भगिनी, या न्यायालयात काम करणारे आमचे वरिष्ठ वकील, आमचे कनिष्ठ वकील, सर्व कर्मचारी बंधू आणि या न्यायालयाचे न्यायमूर्ती, सर्वांना या दीपावलीच्या निमित्तानं कमी अधिक प्रत्येकाचा हा सण भारतवर्षामध्ये, महाराष्ट्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं आनंदानं आनंदाचे दीपो दीपोत्सव साजरा करण्याचा हा अनोखा क्षण प्रत्येकाच्या जीवनामध्ये यावो अशा प्रकारची शुभेच्छा मी प्रत्येक समाज बांधवांना, माझ्या बांधवांना, प्रत्येकाच्या कुटुंबाला या ठिकाणी या निमित्तानं देत आहे. आपण या दीप दीपावलीच्या आनंद उत्सवाचा, दीपो दीपोत्सवाचा आनंद घ्यावा. आपल्यातले काही वाईट गुण असतील ते काढून टाकावे, चांगल्या गुणाचा स्वीकार करावा. समाजामध्ये एक चांगल्या प्रकारचं समतुल्य, एक एकात्मता, जातीभेद या सर्व बाजूला सारून, धर्मभेद, जातीभेद या सर्व बाजूला सारून या भारत देशाच्या आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या राज्यघटनानुसार एकत्रित नांदू अशा प्रकारच्या शुभेच्छा मी या, या निमित्तानं आपल्या सर्वांना देतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.